कास्तकार मी विजय सुधाकरराव कराळे, अळगाव. आज मी आज तारखेला माल आणलेला आहे आणि परिस्थिती एवढी गंभीर आहे की आज दिवसभर पाणी चालू होतं, शेतकऱ्याचं नुकसान भयानक झालं आहे. मी तुम्हाला दाखवत आहे, आपल्या कॅमेऱ्यामध्ये दिसत आहे. आणि शासनानं याच्याकडे लक्ष द्यायचं, कारण की सुरुवातले ज्यावेळेस पाणी अतिवृष्टी झाली त्यावेळेस कोणाचं पण लक्ष नाही आणि शेतकऱ्याचा खर्च पण निघाला नाही आहे. आजची कंडिशन अशी आहे की आज मार्केटमध्ये हे सोयाबीन बघा तुम्ही, एवढ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, ते याचा कस शेतकऱ्याचा हवाली कोण आहे? शासनाने याच्यावर पूर्णतः लक्ष द्यावं, माझी एवढीच म्हणण्याची अपेक्षा आहे तुमच्याकडे. सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यासाठी ए पी एम सी Amravati मध्ये अ, मालाची व्यवस्था काहीच नाही आहे. पूर्णतः माल बाहेर बसलेला आहे आणि काळजी कोणीच घेणार नाही आहे शेतकऱ्याची.
नमस्कार, मी प्रहार तायडे अळगावहून आलेलो आहे. आज म्हणजे आजची तारीख म्हणजे पंचवीस. आज मी माल घेऊन आलतो आणि जसा माल टाकला तसा एक एकच्या दरम्यान पाणी चालू झालं चालू झालं आणि तसं इथं सोय नाही पाणी म्हणजे पाण्याची, म्हणजे माल ठेवला ती सोय नाही आहे. म्हणजे पाऊस आला तर झाकाचं हे ते सोय नाही आहे. तसं बाकीच्या म्हणजे मा मार्केटमध्ये शेड काढलेले आहे टिनाचे, तशी इथे शेड नाही आहे. आणि तर हेच आहे, म्हणजे सरकारला सांगू इच्छितो की मिनिमम शेड तर काढून द्या टिनाचे, म्हणजे माल जो आहे तो ओला नाही होणार. म्हणजे आता तर तुम्ही पाहिलं, याचा याचा काही भाव नाही आहे, फक्त साईडनंच फेकून देऊन राहिले. याचं काही काम म्हणजे मिनिमम पाच सहा किलो असं वाया चाललेलं आहे. म्हणजे मिनिमम आता एक क्विंटलच्या मागं पाच किलो वाया झालं, म्हणजे असे सोळा क्विंटल जर असन तर सोळा किलो वाया वाया चाललेलं चाललेलं आहे. तर म्हणजे अशी म्हणजे मिनी आता तीन हजार रुपये तीन हजार भाव मिळाला एका क्विंटलला, तर असे तीनशे रुपये वाया चाललेले आहे. म्हणजे ह्या कुठून निघ आणि सरकार काही लक्ष देत नाही याच्यावर. आणि जसं पाहिलं तर आता पाऊसही खूप झाला आणि आमच्या वि विभाग विभागात पाणी म्हणजे पोते झाले नाही जास्त, एकरी पाच चार असे पोत झालेले आहे. तर कमी किमान सो सोळा एकरचा प प्लॉट होता, त्याच्यात मिनिमम सोळा पोत झाले. असं आहे माझं म्हणणं, असं आहे बा सरकारला काही लक्ष द्या, शेतकऱ्याला काही ना काही मदत करा. तसं पाहिलं तर लाडकी बहीण योजना काढली काढलेली आहे, ती कोणत्याच कामाची नाही आहे. मिनिमम बायाला पैसे देऊन राहिले बाकीचे.